नमस्कार भक्तमंडळी, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांना माहितीच आहे, आता 2 दिवसावरतीच आपल्या गुरुदेव श्री स्वामी समर्थ महाराज यांची पुण्यतिथी येऊन ठेपलेली आहे आणि त्या दिवशी आपण सर्व एकमेकांना भेटणार आहोत. आपला ShreeSwamiraj Maulee या आपल्या परिवाराचा स्नेहमेळा आहे. त्या भक्तगण अवश्य या, मी तुमची वाट बघतोय. आपण सर्व एकत्र भेटूया, गप्पा मारूया आणि तसंच श्री स्वामी समर्थ महाराजांच्या पादुकांचं दर्शनसुद्धा घेऊया. गुरुदेव श्री स्वामीसुत महाराजांनी वापरलेली तंबुरी आणि चिपळी याचंसुद्धा आपण दर्शन घेऊया. त्या भक्तगणांना विसरू नका. येत्या रविवारी 10 ऑगस्ट गुरुदेव श्री स्वामीसुत महाराजांची 151वी पुण्यतिथी. आपल्याला भेटायचे आहे, आपल्याला बोलायचे आहे, आपल्याला भरपूर गप्पा मारायच्या आहेत आणि एकत्र येऊन श्री स्वामी महाराजांचा नामघोष करायचे आहे. तेव्हा भक्तगण पुन्हा पुन्हा सांगतोय तुम्हाला, 10 तारखेला रविवारी सर्वांनी 3 वाजता उपस्थित राहा. 3 ते 7:30 आहे, पण आपण लवकरात लवकर जमूया, एकत्र येऊया, गप्पा मारूया, स्वामी नामाचा जयघोष करूया. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.